नमस्कार. आत्ता युडायस प्लसवरनं आपल्याला अपार I D generate करायचे आहेत, त्या संदर्भातला हा छोटासा व्हिडिओ आपणासमोर सादर करत आहोत. तुम्हाला ह्या व्हिडिओची गरज पडेल किंवा ह्या व्हिडिओची मदतीने आपण आपल्या विद्यार्थ्यांच्या अपार I D create करू शकतात. यासाठी सर्वात महत्त्वाचं काय लागणार आहे तर फक्त विद्यार्थ्यांच्या आईचं किंवा वडिलांचं आधार कार्ड, आधार कार्ड नंबर आपल्याला टाकायचा आहे. तो कसा थोडक्यात सांगतो. सर्वात आधी आपण क्रोम, जी काही इंटरनेट ब्राउझर आहे, क्रोम असेल, मोझिला फायरफॉक्स असेल, काय असेल, क्रोमवर क्लिक केलं. त्यानंतर आपण जसं युडायस लॉग इन करतो, युडायस प्लस ए हां वर गेलं, बघा आपला युडायस प्लसला ज्या विद्यार्थ्यांची माहिती भरताना आपण जिथं लॉग इन करतो त्या ठिकाणी गेलो, त्या त्यानंतर आपल्याला युजर I D आणि पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. हे आपण नित्यनियमाने काम केलेलेच आहे, त्यामुळे याच्यात काही वेगळं नाही आहे. लॉग इन केलं, कॅप्चा टाकून वगैरे लॉग इन केलं तर लॉग इन होणार. लॉग इन झाल्यानंतर बघा या ठिकाणी current academic year, current academic दोन हजार चोवीस पंचवीस याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक करा केल्यानंतर या ठिकाणी शेवटच्या ऑप्शनमध्ये बघा अपार मॉड्यूल, हां किती नंबरला आहे, एक दोन तीन चार पाच सहा, सहा नंबरलाच ते आहे अपार मॉड्यूल. अपार मॉड्यूलवर जर तुम्ही गेलात, हां अपार मॉड्यूल क्लिक करायचं आणि क्लास तुमचा जो वर्ग असेल तो वर्ग निवडायचा किंवा ऑल वर्ग निवडा फक्त आणि गो म्हणा. गो म्हटलं तर तुम्हाला विद्यार्थ्याची यादी दिसेल. यादी दिसल्यानंतर तुम्हाला अपार I D generate करायचं आहे. जनरेट केला, जनरेट केल्यानंतर तुम्हाला तो विद्यार्थीचा आधार नंबर आहेच, आपण ऑलरेडी टाकलेला आहे. या ठिकाणी हे बघा, हे या ठिकाणी व त्या ज्या कोणाचा आधार आपणाला ओळखीचा पुरावा द्यायचा आहे त्याचं नाव टाकायचं, म्हणजे विद्यार्थ्याच्या वडिलाचं नाव किंवा आईचं नाव येईल, ज्याचा आधार नंबर आला असेल तो नाव टाकायचं. या ठिकाणी सिलेक्टमध्ये त्याचं आ फादर आहे का मदर आहे ते टाकायचं. त्यानंतर या ठिकाणी आधार प्रूफ, म्हणजे आधार कार्ड असेल तर आधार कार्ड, पॅन कार्ड असेल तर PAN card, EPIC voter I D हे पण चालणार आहे. ड्रायव्हिंग लायसन, पासपोर्ट, कोणतंही आधार कार्डच पाहिजे अशातला भाग नाही. Aadhaar, PAN, voter I D, driving licence, passport हे याच्यापैकी कोणतं तरी टाकायचं. पण आपल्याकडं सहज इजी उपलब्ध होणार आहे ते म्हणजे आधार कार्ड. आणि तो आधार नंबर इथं टाकायचा. आधार नंबर इथं टाकला त्यानंतर या ठिकाणी आपल्या श place place of physical consent, आपण त्यांची संमती कुठं घेणार आहोत? शाळेच्याच ठिकाणी. तिथं शाळेचं नाव म्हणजे गावाचं नाव टाकायचं. समजा आमचं पुणे गाव आहे तर मी पुणे गाव टाकणार. आणि ज्या दिवशी घेतलं त्या दिवसाची आजची तारीख टाका, कालची टाका, परवाची टाका. तुम्ही ज्या दिवशी संमतीपत्र घेतलं, आज जरी तुम्ही काम करता, जनरेट करता, तुम्ही मागची एवढ्या चार पाच दिवसाची तारीख तुम्ही बदलू शकतात. बस, त्यानंतर सबमिट करायचं आहे. हां, बस सबमिट करायचं, एवढंच काम आहे, एवढंच काम करायचं आहे. अशा पद्धतीने प्रत्येक विद्यार्थ्याचं अपार I D generate करायचं आहे. खूप सोपं आहे, खूप काही किचकट नाही. तर अशा पद्धतीने आपलं कामकाज वेळेत पूर्ण करावं हीच विनंती.